लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरखेरणे पोलिसांचा मार्च नवी मुंबई देशात सध्या लोकसभा निवडणुकीचे वातावरण सुरू आहे अनेक ठिकाणी पोलिसांकडून मार्च काढण्यात येतो जेणेकरून मतदारावर कोणताही दबाव न पडता नागरिक मतदानाचा हक्क बजावू शकतील अशाच प्रकारे कोपरखेरणे पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदंबर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आला या रूट मार्चमध्ये राज्य राखीव पोलीस दल व कोपरखेरणे पोलीस ठाण्याचे असे एकूण शंभर अधिकारी व अमलदार उपस्थित होते जय हिंद दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशान्वे कोपरखेरणे विभागामध्ये लोकसभेच्या निवडणूक शांततेत होण्यासाठी आदरणीय सी पी सर व आमचे पुलीस उपायुक्त श्री ढाणेसाहेब यांनी कोपरखने पोलिसने या ठिकाणी एस आर पीची एक कंपनी उपलब्ध करून दिली होती एस आर पीचे एकशे वीस जवान त्यांचे अधिकारी कोपरखन्याचे अधिकारी आणि अंमलदार असे आम्ही सर्वांनी मिळून आज कोपरखने विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहेत ज्या ज्या ठिकाणी गर्दीची ठिकाणी आहेत ह्या ठिकाणी आम्ही रूट मार्च केला ह्या रूट मार्चला एरिया डॉमिनेशन आणि एरिया फॅमिलरायझेशन असे बोलले जाते की पोलीस अधिकारी सहकारी यांना पूर्ण एरियाची टोपोग्राफी समजली पाहिजे जेणेकरून कुठलीही घटना घडली तर ता ताबडतोब त्या ठिकाणी पोचता यावं तसेच जे काही समाजकंटक का आहेत त्यांना एरिया डॉमिनेशनच्या माध्यमातून त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की कोणीही जर कायदा तोडला तर त्याच्यावर पोलिस सक्षमपणे कारवाई करतील ह्या अनुषंगाने आम्ही आजचा हे मार्च घेतला या रूटमार्चमध्ये सर्वांनी मार्शन केलं व सर्व पोलीस सहकाऱ्यांनी पूर्ण कोपथर् एरिया हा पदाकारण केला धन्यवाद